हाय हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की आपण गणपती आणण्यापासून ते विसर्जन करण्यापर्यंतचे पूर्ण व्लॉग दाखवलेले आहेत. तर त्या धावपळीमध्ये थोडीशी तब्येत माझी डाऊन झाली होती आणि लिटरली आज दुपारी ताईंचा फोन आला आणि शुभमचाही फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज तुम्ही दोघांनी यायचं आहे पालखीचं दर्शन घ्यायला. तर आज आम्ही निघालो आहे आपल्या स्वामींच्या पालखीचं दर्शन घ्यायला. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखी इथे पनवेलमध्ये येऊन थांबलेली आहे आणि दरवर्षी आम्हाला बो बोलवलं जातं की या तुम्ही पाया पडायला, पण आम्हाला काही कारणाने जायला भेटत नाही. पण ह्यावर्षी विचार केला की नाही जायचं म्हणून आणि ताईचाही फोन आलेला, तर म्हटलं की चला जाऊया. तर मनूचे पप्पा नुसते नुकतेच ऑफिसवरून आलेले आणि ते बोलले की चल आपल्याला जायचं आहे. तर मग फटाफट तयार झाले. लिटरली डोकं खूप दुखत होतं, पाय खूप दुखत होते, पण जसं समजलं की स्वामींच्या पालखीचं दर्शन घ्यायला जायचं, तशी काय माहिती नाही आपोआप अंगामध्ये एक ऊर्जा आली आणि आम्ही निघालो. आणि निघताना रस्त्यावरती आम्हाला आपल्या महाराजांचे पुतळे दिसले, तर तिथे दर्शन घेतलं आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर रस्त्यामध्ये आम्ही थोडंसं चुकलो होतो, कारण की आम्ही ह्या साईडला कधीच आलो नाही आणि आम्हाला शुभमने फोन करून एक्झॅक्ट लोकेशन सांगितलं आणि आम्ही ह्या गावात पोहोचलो. तर हे आहे पनवेलमध्येच एक छोटंसं गाव आहे, काळुंद्रे गाव म्हणून, आणि हे इथे कधीच आम्ही आलेलो नाही आहे, पण फर्स्ट टाईम यायला भेटलं आणि खूप छान वाटलं इथे आल्याच्या नंतर, कारण की ह्या मंदिराच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर पालखी दिसली समोर आणि मन प्रसन्न झालं आणि आजूबाजूचा प परिसर बघून तर सिरियसली खूप भारी वाटत होतं. हे जे पूर्ण गार्डन जे काही बनवलं होतं ना, इतकं सुंदर वाटत होतं तिथे आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत होती खरं तर. आणि इथे गे गेल्या गेल्या मी पहिलंच पालखीचं दर्शन घेतलं, कारण की आता लगेच इथे भजन आणि आरती चालू होणार आहे, तर म्हटलं की दर्शन घ्यावं आधी. तर ही तर जेव्हा मी पालखीचं दर्शन घेतलं ना, माझं डोकं दुखत होतं, पण मी जेव्हा डोकं टेकवलं ना, माझं लिटरली डोकं दुखायचं बंद झालं. डोक्यामध्ये जे काही चक्र चालू होते ना, ते पूर्ण एकदम शांत झाल्यासारखं मला वाटलं पालखीचं दर्शन घेतल्याबरोबर. मागितलं तर काहीच नाही, कारण की त्याच्या आशीर्वादाने खूप काही मिळालेलं आहे आणि मला असं वाटलं की माझे मला जे काही हवं आहे किंवा मला जे काही पाहिजे ते स्वामी महाराजांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि ते मनूच्या पप्पांनीसुद्धा दर्शन घेतलेलं आहे. तर मनूचे पप्पा मला तेच बोलत होते की तुमच्यामुळे मी सुद्धा देवकुळा झालेलो आहे, कारण की ते कधीच देवधर्मामध्ये विश्वास ठेवत नाही आणि माझी सगळ्या देवांवरती श्रद्धा आहे. मी कुठेही मला देव दिसला तर मी बाकीचं काही करत नसले तरी मी पाया तरी पडते, ही माझी श्रद्धा आहे. कारण की मागायचं तर सोडाच, आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे देवानी. आणि इथे आम्ही जस्ट एक दहा मिनटं बसल्याच्या नंतर इथे पालखीच्या इथे प्रसाद आला होता स्वामी महाराजांना आणि तो प्रसाद झाल्याच्या नंतर आता इथे भजन पण चालू होणार आहे. तर मला भजन ऐकायचं आहे खरं तर आणि आरतीसुद्धा ऐकायची आहे, कारण की मी फर्स्ट टाईम स्वामी महाराजांची आरती ऐकणार आहे. तर
श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. घ्याओ स्वामी राया, घास घ्याओ स्वामी राया, धर्मी मानवाची काया, आला भक्तासी भेटाया, घ्यावा घास घ्याओ स्वामी राया.
प्रेमाने
भरले ताट,
केला पकवानाचा ताट,
काळा पांढरा साखर भात,
तैसा कोशिंबीरचा घाट, घास द्यावो स्वामी राया, करुणी मानवाची काया, आला भक्ताशी भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास द्यावो स्वामी राया. बेसन बुंदी लाडू केले, पुरी श्रीखंड ठेविले, तूप हे वाटी भरले, तुळशी पत्रही वाहिले, घास घ्यावो स्वामी राया, करुणी मानवाची काया, आला भक्ताशी भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास घ्यावो स्वामी राया. उजवीकडे खीर भाजी, वरती उत्तम ताजी भाजी, पापड कुरवडी, काय वर्णू त्याची गोडी, घास घ्यावो स्वामी राया, करुणी मानवाची काया, आला भक्ताशी भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास घ्यावो स्वामी राया.
जगदीची अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती.
करुणाने स्वामी स्वीकारा, धर्माचरणे
हे पावन घ्यावे सदा सुसंमती, स्वामी सदा सुसंमती. कर्माचा यज्ञ घडावा, गाणे दैव यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती.
करुणाने घेऊन स्वामी स्वीकारा,
पराचा लोभ करोनी सुखात जीवन करा स्वामी, सुखात जीवन करा. यावे करुणी यावे मजला ते तो महिमा करा. भिक्षा घालून स्वामी घ्यावे मज संगती, स्वामी घ्यावे मज संगती. रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती.
पंचप्राणे
आतुर झाले करण्यात आरती स्वामी, करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. नवनीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रणय आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, पूर्ण गेला पूर्ण उभा राहून.
त्वमेव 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 सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं भजे. केशवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल तुळजा भवानी माते की जय. पूज्य श्री मोरे दादा की जय. श्री नवनाथ महाराज की जय. नेन यज्ञमयजंत देवास्तानि धर्माणि अन्यासन् देहनाथं महिमा यज्ञ पूर्वे साध्या संति देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वै वै श्रवणाय पूर्वे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरे श्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्य महाराज महाधिपत्यमयंत समर्थ पर्यायी
सार्वभौमः सर्वायुषाधापदाय
पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकरावी गणे श्लोको विहितो परमेष्टारो आवे विशस्य कामस्ते विश्वे देवा सदा सदैवी. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. पुष्पांजलि संपूर्णामि.
प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. श्री स्वामी
मी समर्थ महाराज की जय.
भारत
माता की जय.
गणपती.
नमो नमो तुझ श्री
नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
तर या मंदिरामध्येच एक डाव्या साईडला एक छोटंसं मंदिर आहे जिथे टाकेदेवी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये ना तुम्हाला इथे रिअल कासव बघायला मिळेल. आणि हा इतका मोठा कासव होता ना, म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदा एवढा मोठा कासव बघितला होता आणि तो म्हणजे खराखुरा कासव होता. मी आधी म्हटलं की नकली वगैरे असेल, पण जेव्हा बघितलं ना लिटरली मला एवढं भारी वाटलं ना. आणि इथे मनू आहे ना पाया पडायला, म्हणजे त्याला घ्यायचा होता पण त्याला ते घेता नाही आला म्हणून तो पायाच पडून गेला. आणि आता आम्ही जेवायला जाणार आहे. तर तर इथे मा मंदिराच्या मागच्या बाजूलाच इथे खूप मोठा हॉल आहे, ज्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था केली होती. आणि इथे तुम्ही बघताय लाईन पण लागलेली आहे जेवणासाठी आणि इथे जेवायलासुद्धा बरेच लोक बसलेले आहेत. तर मी घरातून येतानाच जेवण बनवून आले होते, पण शुभमने खूप आग्रह केला की नाही मामी तुम्ही जेवून जायचं दोघांनी पण. मग मनूचे पप्पा बोलले की चल प्रसाद घेऊया थोडा थोडा आणि मग निघूया. खरं तर आम्ही पालखीचं दर्शन घेऊन लगेच निघणार होतो, पण शुभमने खूप आग्रह केल्यामुळे मग आम्ही इथे जेवायला थांबलो. आणि मी, मंथन आणि समर आम्ही जेवणाच्या रांगेमध्ये थांबलेलो. तोपर्यंत मनूचे पप्पा बाहेरच्या साईडला गेले, जिथे ट टेम्पो वगैरे लावले होते. त्यांचं जे पालखीच्या लोकांबरोबर जे सामान जाणार आहे त्या सामानासाठी ते बघायला बाहेर गेले होते की टेम्पोमध्ये नक्की काय काय आहे. तर इथे मनूच्या पप्पांना ना टेम्पोमध्ये आपल्या महाराज स्वामी महाराजांची मूर्ती दिसली आणि त्यांना ते इतकं भारी वाटलं ना, म्हणजे ही मूर्तीसुद्धा त्यांच्यासोबत जाते आणि खूप भारी वाटलं ही मूर्ती बघून. खरं तर तुम्ही बघताय किती भारी वाटत होतं, प्रसन्न वाटलं इथे बघून. मी तर नव्हते तेव्हा, पण मला मनूच्या पप्पांनी दाखवलं तेव्हा मी ब बघायला गेले, पण गाडीमध्ये अंधार होता. तर आता फायनली आम्ही इथे जेवायला बसलो आणि इथे आपण भा भात वरण आणि पोळ्या आपण घेऊन यायच्या होत्या, बाकी भाजी वगैरे ते लोक आपल्याला आणून देणार होते. तर इथे मंथन पाण्याची सोय करून आला होता आमची आणि आम्ही दोन ताटं घेतली होती, ज्याच्यामध्ये मी आणि समर बसणार होतो आणि एका ताटामध्ये मनूचे पप्पा आणि मनू बसणार होते. तर इथे मनूला सेपरेट ताट हवं होतं, तर पण मनूच्या पप्पांनी त्याला समजवलं आणि त्याला त्याच्या ताटामध्ये घेतलं. आणि आता आम्ही जेवण करून बाहेर निघणार आहे, कारण की ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे, अकरा वाजलेले आहेत आणि आता आम्हाला घरी पण जायचं आहे आणि रात्रीचा वेळ होता, त्यामुळे आम्ही फटाफट आवरलं आणि निघालो. तर आताच आम्ही घरी आलो, साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता मंथन तर झोपायलाच आला होता, गाडीवरतीच तो झोपत होता, तो गेलाय झोपायला. समर इथे आहे, ओरिओ बिस्किट खातोय. त्याचं खाऊन झाल्यावरती आम्ही दोघंही जाणार आहे झोपायला. तर आता जाऊन झोपतो, कारण की खूप थकल्यासारखं झालं आहे. काल दोन दिवसाची धावपळ प्लस आजची पण धावपळ झाली आहे. तर आता जातोय झोपायला, सकाळी आपण परत बोलू. चला मग.